नमस्कार, माझं नाव मनोज पांडुरंग वरगर, गाव शिरडोन, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. हा आमचा 86-032चा ऊस आहे. झांबरे सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही
प्लॉट आणलेला आहे.
प्लॉट आणलेला आहे. बायोकिट.
बायोफिटचं.
बायोफिटचं किट वापरलेलं आहे याला. झांबरे सरांच्या मार्गदर्शनाखाली. त्यांच्या मार्गदर्शनाप्रमाणेच आम्ही सर्व प्रक्रिया केलेली आहे. दोन आळवण्या केलेल्या आहेत आणि तीन फवारण्या झालेल्या आहेत.
आणि
त्याच्यामुळे ऊसाची उंची पण चांगली वाढलेली आहे. ऊसाच्या पेऱ्यामध्ये पण अंतर आहे भरपूर. फुटवे 8 ते 10 आलेले आहेत. सध्या कांडी 9 ते 10 कांड्यावर ऊस आहे.
कांड्या आहे. आणि वाढ वगैरे वाढ कसं वाटतंय?
वाढ आणि काळोखी भरपूर आहे ऊसाला. पानांची संख्या पण रुंद आहे. आणि आतापर्यंत तर ऊसामध्ये काही म्हणजे प्रॉब्लेम अजून आलेला नाही.
आलेलं नाही.
आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही माती परीक्षण पण केलेलं आहे. आणि त्याप्रमाणे खतांचं व्यवस्थापन पण त्यांनी सांगितलं तसंच केलेलं आहे आम्ही.
केलेलं आहे.
आणि आम्ही ह्यामुळे समाधानी आहे.
तुम्हाला किती टन वाढून मिळेल असं वाटतंय तुम्हाला?
15 ते 20 टन तरी वाढून मिळेल, नक्कीच मिळेल असं वाटतंय.
नक्कीच नक्कीच मिळेल असं वाटतंय. म्हणजे
आणि सेंद्रिय शेतीकडे लोकांनी वळलंच पाहिजे आणि ती काळाची गरज आहे. माती परीक्षणामुळे माती टिकवली पाहिजे.
म्हणजे माती ही काळाची टिकेल माती तरच कराल शेती, तर माती टिकली नाही तर शेती करू शकत नाही.
गरज. हा, शेती. हो, बरोबर बरोबर आहे.
तर हा संदेश तुम्ही देत आहेत. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहत आहात की हा 86032 व्हरायटीचा प्लॉट आहे आणि अतिशय सुंदर. सर, यावर्षी लाईटची सगळ्यात मोठी समस्या आहे.
हो, लाईट समस्या आहे तरी सुद्धा ऊस चांगल्या प्रमाणे आलेला आहे.
सर्व प्लॉट एकसारखा आहे, एकसारखं आहे.
सर्व प्लॉट एकसारखा आहे.
मग तुम्ही झांबरे सरांनी जे मार्गदर्शन केलं त्यावर समाधानी आहे तुम्ही?
हो, नक्की 100%.
मग बायोफिट किट, ऊस किट ही शेतकऱ्यांनी वापरलंच पाहिजे.
वापरलंच पाहिजे. हो, नक्की वापरलं पाहिजे.
तुम्ही समाधानी आहे?
हो हो.
धन्यवाद सर.